नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या राहुल डिजिटल सेवा केंद्राबाबत गर्जा महाराष्ट्र 24 न्यूजनं प्रश्न उपस्थित केल्यानंतर रामटेक तहसीलदार रमेश कोळपे आणि रामटेकचे कृषी अधिकारी योगेश राऊत यांनी या संदर्भात कारवाई सुरू केली. राहुल डिजिटल सेवा केंद्राचे संचालक राहुल इकार यांनी पंतप्रधान कृषी पीक विमा योजनेअंतर्गत पोर्टलवर अनेक शेतकऱ्यांची चुकीची माहिती भरल्यानं अनेक शेतकरी पंतप्रधान कृषी पीक विमा योजनेच्या लाभापासून वंचित राहिले. हा मुद्दा गर्जा महाराष्ट्र 24 न्यूजनं उपस्थित केला होता. त्यानंतर रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे व रामटेक कृषी अधिकारी योगेश राऊत यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देऊन विमा कंपनीला पत्र पाठवून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा पुनर्विचार करावा असं सांगितले. याच संदर्भात नगरधन येथील रहिवासी असलेल्या एका शेतकऱ्यानं सांगितले की त्यांनी धानाचा विमा काढला होता. धान पिकाचे नुकसान झाल्यामुळे त्यांनी राहुल डिजिटल सेवा केंद्राला भेट दिली. त्यात राहुल डिजिटल सेवा केंद्राचे संचालक राहुल इखार यांनी धानाच्या ऐवजी पोर्टलवर सोयाबीन लिहिले होते. त्यामुळे हा शेतकरीही पंतप्रधान पीक विमा योजनेच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहिले. गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज चॅनलकरिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
राहुल डिजिटल वाले के पास में हमने पीक बीमा निकाले थे, धान का पीक बीमा 1 रुपये वाला। उसमें उसने धान का पीक बीमा निकालने के बजाय सोयाबीन का पीक बीमा निकाला और हमारा इंश्योरेंस उसने खराब कर दिया। इसके वजह से हमको हमारे धान की नुकसान भरपाई मिली नहीं।
प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023-24मध्ये आपल्या रामटेक तालुक्यामध्ये भात, कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचं नोंदणी केलेला 1 रुपया पीक विमा ह्या शेतकऱ्यांनी CSC सेंटरला जाऊन नोंदणी केलं, परंतु नगरधन येथील राहुल इखार CSC centre यांच्या तक्रारी श्री मोहित इखारा आज लाभार्थ्यांनी केलेलं आहे. तर खरंच ह्या लाभार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर त्या लाभार्थ्याला पीक विमा कंपनींनी त्यांना त्यांच्या मोबदला द्यायला हवं, परंतु त्यामध्ये पीक विमा कंपनीने कुठल्या प्रकारची अलगर्जीपणा केलीच, त्याकडे दुर्लक्ष केलं तर त्या प्रकरणात आम्ही वरिष्ठ कार्यालयांना त्याची तक्रार करू आणि कंपनी प्रतिनिधींना आणि कंपनींना आपण त्यांनी तक्रार करून त्यांच्यावर कारवाई करायचे प्रस्तावित करू. शेतकऱ्यांनी जे पिकाचं पीक विमा काढायचे होतं तेच पीक विमा सांगितलेलं असेल CSC सेंटरला, परंतु CSC सेंटरवाल्यांनी चुकीचं पीक नोंदणी केलं असेल तर ह्या प्रकरणाची आम्ही चौकशी करून त्या CSC सेंटरवर कारवाई करण्याचे प्रस्ताव करू.
आपल्याकडे मोहित धनराज इकार ह्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता की आमच्याकडे पीक विमा च्या अनुषंगाने धान पीक त्यांच्या शेतात होतं. 27-28 तारखेला त्यांच्या धान पिकाचं नुकसान झालं होतं 27/11 नोव्हेंबर 2023मध्ये. परंतु कंप्लेंट ज्यावेळेस ते आपले सरकार सेवा केंद्रावरती टाकायला गेले त्यावेळी आपले सेवा सरकार केंद्रवाल्यांनी बॅक डेट 26/11/2023 ही तारीख टाकल्यामुळं त्याचा जो कंप्लेंटचा कालावधी आहे 72 तासाचा आत कंप्लीट करायची होती, त्याला तो वेळ पूर्ण झालेला आहे. तर संबंधित जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्याचं आपले सरकार सेवा केंद्राची पूर्ण तपासणी करून जर त्याने चुकीचं जर काम केलेलं असेल आणि त्यामुळे शेतकऱ्याचा नुकसान भरपाईचं भेटत नसेल तर संबंधित आपले सरकार सेवा केंद्रावरती कारवाई होईल. त्याचबरोबर ह्या अनुषंगाने शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपल्या शेतात पिकाचं जर नुकसान झालं असेल आणि आपण जर प्रधानमंत्री पीक फसल विमा योजनेअंतर्गत जर विमा काढला असेल तर तात्काळ आपल्या मोबाईल ॲपवरूनच आपण कंप्लेंट दाखल करायची आहे. जर कंप्लेंट आपण दाखल केल्यानंतर जर विमा विमा प्रतिनिधी त्या ठिकाणी आले नाही तर तहसील कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय या कार्यालयाशी आपण संपर्क करावा. कुठल्याही प्रकारे आपल्या सेवा सरकार केंद्र चालककडून आपल्याला जर त्रास होत असेल किंवा अवाजवी पैसे जर घेत असतील आपल्याकडून तर तहसील कार्यालय या ठिकाणी आपण कृपया संपर्क साधावा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.